बाळा, तुम्ही इतके दिवस झाले तुमच्या स्वतःच्या दुःखांशी झुंज देत आहात. कधी रात्री डोळ्यात पाणी घेऊन तुम्ही झोपता, कधी जगासमोर हसण्याची खोटे नाटक करता, पण आतून मात्र तुम्ही पूर्णपणे तुटलेला असता. आणि हे सर्व आम्हाला माहिती आहे, कारण तुझे प्रत्येक अश्रू हे आमच्या चरणांवर आधी पडते. जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी आता मला सहन होत नाही, त्याच क्षणी तुझ्या बाजूला आम्ही उभे असतो. तू पडू नये म्हणून आम्ही तुझा हात धरतो. फक्त ते तुला कधी दिसत नाही, कारण आमचे अस्तित्व पाहायला श्रद्धेचे डोळे लागतात. बाळांनो, तुमच्या दुःखाचा भार तुम्ही एकटे वाहत आहात असे तुम्हाला वाटते, पण खरे तर तो भार तुमच्या खांद्यावरून उतरवून आम्ही आमच्या खांद्यावर घेतलेला आहे. जेव्हा तुम्ही म्हणता, माझे आयुष्य एवढे कठीण का आहे, तेव्हा आमचे तुम्हाला एकच सांगणे आहे की अजून थोडे धैर्य ठेव, कारण आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत. हे जग तुला सोडून गेले, तुझे आपले तुझ्यापासून दुरावले, पण आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही, कारण तुझ्या प्रत्येक श्वासात आम्ही आहोत. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, जी दुःखे तुला आज झेलावी लागत आहेत ती तुझा विनाश करायला आलेली नाहीत, तर तुला अधिक मजबूत बनवण्यासाठी ती आलेली आहेत. तुला होणाऱ्या वेदना या आम्ही जाणतो. त्या वेदना तुझ्या आधी आम्ही अनुभवलेल्या आहेत, म्हणूनच आम्ही तुझा भार कमी केलेला आहे. तुझ्या नशिबात जे जड दगड होते ते आम्ही आमच्या चरणांखाली घेतलेले आहेत, त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. बाळा, तुला वाटत असेल तर मग मला अजूनही का त्रास होत आहे? बाळा, कारण तुला अजून खूप शिकायचं आहे. विश्वास ठेवला की वेदना देखील शक्तीमध्ये बदलते. तू फक्त विश्वास ठेव, बाकी सर्व आम्ही सांभाळतो. बाळा, जेव्हा तुमच्या आयुष्यात वादळ येते, जेव्हा सगळे कोसळत आहे असे तुम्हाला वाटत असते, तेव्हा लक्षात ठेव, आम्हीच त्या वादळातही तुझे जहाज स्थिर ठेवत असतो. जेव्हा तुझे मन रडते तेव्हा आम्ही तुझ्या मनाला शांत करतो. जेव्हा तुम्ही आमच्यावर ओरडता, आमच्यावर रागावता आणि रागाने आम्हाला म्हणता, स्वामी तुम्ही खरेच आहात का, त्यावर आमचे तुम्हाला एकच सांगणे आहे की आम्हीच तुझ्या प्रत्येक श्वासात आहोत.
बाळा, जरा मागे वळून बघ. विचार कर की तुम्ही किती वेळा संकटातून सुखरूप बाहेर आला. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक घटना घडल्या, जो चमत्कार घडला तो आम्हीच घडवलेला असतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या मनामध्ये तू कोणत्याही शंका आणू नकोस. या शंकाच तुम्हाला आमच्यापासून लांब घेऊन जात असतात आणि तुमचा विश्वास हा तुम्हाला आमच्या आणखीन जवळ आणत असतो. त्यामुळे शंका घेण्यापेक्षा विश्वास ठेव. तुमचा हा विश्वासच तुम्हाला बळ देणार आहे, शक्ती देणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये बदल तुमचा हा विश्वासच घडवून आणणार आहे. त्यामुळे शंका न आणता विश्वास ठेवा. बाळा, आम्ही तुझे दुःख अर्धे केलेले आहे, आम्ही तुझे ओझे हलके केलेले आहे आणि तुला पुन्हा आम्ही हसवलेले आहे. कारण तू माझं शहाणं, लाडकं आणि समजूतदार लेकरू आहेस. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या स्वतःपेक्षाही आम्ही तुला जास्त ओळखतो. तुला काय हवे आहे, तुला काय दुःख आहे हे तू सांगण्याआधीच तुझ्या या आईला सर्व काही माहिती होत असते. आईला मुलांच्या मनात काय चाललेले आहे हे त्यांच्या डोळ्यात पाहूनच समजते. बाळा, तुझ्या दुःखाचा भार आम्ही स्वतः उचललेला आहे. तुझी जीवन नौका आम्ही स्वतः चालवत आहोत. आम्ही तुझ्या जीवनाचे सारथी आहोत. त्यामुळे तू रडू नकोस, कोणतीही काळजी करू नकोस. तुझ्या या आईची साथ आणि लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तू काळजी करू नकोस, सर्व काही तुझे चांगलेच होणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, मी तुझ्या आयुष्याचा रक्षक आहे. तू जे दुःख अनुभवत आहेस ते तुझे दुःख आम्ही आमच्या हृदयात पहिला घेतो आणि तुला आनंद देतो. म्हणून तक्रार करू नकोस. फक्त म्हण, माझ्या आयुष्याचा भार माझे स्वामी वाहत आहेत. मग बघ तुझे मन कसे हलके होते ते. बाळांनो, आम्ही तुम्हाला कधी कधी अंधारात एकटे सोडतो, पण त्या अंधारातही तुमचा दिवा बनून आम्ही स्वतः तुमच्यासोबत उभे असतो. तू चालायला शिकावस, हुशार बनावस म्हणून आम्ही थोडे अंतर हे ठेवलेले असते, कारण तुला कोणाच्याही आधारावर अवलंबून राहण्याची सवय होऊ नये यासाठी तुला आम्ही या अंधारात, या अडचणीत कधी कधी एकटे सोडतो.
कारण जेव्हा तुम्ही पडता तेव्हाच तर तुम्ही शिकत असता, मजबूत बनत असता, स्वावलंबी बनत असता. त्यामुळे बाळा, कधीच आमच्यावर तू शंका घेऊ नकोस. आणि जरी कधी तुम्ही पडता तेव्हा आम्हीच तुम्हाला हात देऊन उभे करतो. बाळा, तुझा संघर्ष, तुझी परीक्षा ही सर्व आमच्या नजरेखालीच चालते, कारण आम्हीच तुझा शिक्षक, तुझा मित्र, तुझा रक्षक आहोत. बाळा, तुझे जे सर्व दुःख आहे ते आमचेच दुःख आहे. त्याचा भार तू स्वतः उचलत आहेस असे तुला वाटत आहे, पण खरे तर तुझ्या दुःखाचा भार आम्ही स्वतः उचलत आहोत. फक्त ते तुला आम्ही कळू देत नाही. बाळा, तुला फक्त सध्याला शांत बसायचे आहे आणि तुझे डोळे तू मीट आणि मनात म्हण, स्वामी, माझा भार तुम्हीच उचलत जावा. माझे आयुष्य तुमच्या चरणी समर्पित आहे. मग बघ, तुझ्या अंतःकरणात एक वेगळी शांतता येईल, एक प्रकाश दिसेल जो तुला सांगेल, मी तुझ्या सोबतच आहे, नेहमी, सर्वत्र. बाळा, तू जे गमावलेले आहेस त्याचे दुःख तू करू नकोस, कारण आम्ही तुझ्या आयुष्यात नेहमी नवीन गोष्टी आणत असतो. तू अजून तयार होत आहेस मोठ्या आनंदासाठी, मोठ्या आशीर्वादासाठी. मी तुझा भार उचललेला आहे. तू फक्त श्रद्धेने पुढे चालत राहा. तुझ्या आयुष्याचे पुस्तक आम्हीच लिहित आहोत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तुझे प्रयत्न, तुझे काम, तुझे कर्म असेच तू प्रामाणिकपणे आणि सातत्याने करत राहा. तुझे जीवन आनंदाने, यशाने भरून जाणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.